वांग्याची भाजी म्हणलं किंवा वांग म्हणलं की बरेच जण नाकं मुरडतात, पण आज आपण एका गावरान पद्धतीने हे वांग्याचं भरीत करणार आहोत की ज्यामुळे न खाणारे सुद्धा आवडीने खातील. गावरान पद्धत वापरल्यामुळे या भरिताला एक वेगळीच टेस्ट येते, त्याचबरोबर छान असं स्मोकी फ्लेवर येतो. बघता क्षणी खावीशी वाटणारी चमचमीत आणि सुगंधानेच तोंडाला पाणी सुटेल असं हे चमचमीत वांग्याचं भरीत कसं तयार करायचं हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. भरीत करायचं म्हणजे वांग हे आलंच. इथे मी अगदी हे छान मस्त वजनाने हलकं असलेलं शक्यतोवर वांग निवडायचं, म्हणजे त्यामध्ये बियांचं प्रमाण कमी असतं. हे मी पाव किलो या वजनाचं एक मोठं वांग घेतलेलं आहे आणि याला यांना अशा उभ्या चिरा देऊन घ्यायच्या आहे. हे वांग स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेलं आहे. त्यानंतर याला थोडंसं तेलाचा हात लावला आणि मग आपल्याला हे असं चिरून घ्यायचं आहे. या अशा चिरा देऊन घ्यायच्या आणि यामध्ये अशा या लसणाच्या पाकळ्या भरायच्या की जेणेकरून यामध्ये अशी मोठी पोकळी तयार होते आणि आतपर्यंत वांग व्यवस्थित भाजलं जातं. बरोबरीने लसूण सुद्धा असं हे या चिरेमध्ये घालून घेतल्यामुळे काय होतं, लसूण पण व्यवस्थित भाजला जातो आणि ना लसणाचा एक फ्लेवर, भाजका फ्लेवर असतो ना, तो सगळा या वांग्यामध्ये उतरतो. या पद्धतीने सगळ्या बाजूने मी 4 लसणाच्या फोडी आणि 3 मिरच्या या वांग्यामध्ये अशा भरून घेतलेल्या आहेत. बघा अशी मस्त इथे पोकळी तयार झाली, त्यामुळे आतपर्यंत वांग व्यवस्थित भाजलं जातं. आता इथे काय करायचं, एखादी जाळी ठेवायची आणि त्यावरती हे वांग असं चांगलं भाजून घ्यायचं आहे. आपल्याकडे चुलीची सोय नसते, त्यामुळे या पद्धतीने वांग असं भाजायचं. बरोबरीने 2 मध्यम आकाराचे टोमॅटो हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. टोमॅटो भाजल्याचा जो फ्लेवर असतो ना, तो भाजीमध्ये अप्रतिम उतरतो. टोमॅटोंचा बघा असा रंग बदलायला लागला की टोमॅटो ना असे उलटपालट करायचे आणि थोडेसे भाजले की मग आपल्याला हे टोमॅटो काढून सुद्धा घ्यायचे आहेत. आता वांग व्यवस्थित सगळ्या बाजूने असं फिरवून फिरवून चांगलं भाजून घ्यायचं आणि मग एखाद्या ताटामध्ये असं काढून ठेवायचं आहे. आता हे वांग आणि टोमॅटो अगदीच गरम आहे, लगेच यावर एखादं मोठं भांडं असं झाकून ठेवायचं आणि 4-5 मिनिटं बाजूला ठेवायचं की जेणेकरून वांग्याचं साल आहे ना पटकन सुटून येतं. बघा एक 3-4 मिनिटांनंतर मी हे वांग्याचं जे वरचं जळलेलं जे साल आहे ते सगळं असं काढून घेणार आहे. आपण ना हे झाकून ठेवल्यामुळे ते मऊ होतं आणि अगदी ना भराभर हे साल असं निघून येतं. जर हाताला चटका लागत असेल तर तुम्ही सुरीचा वापर केला ना तरीही चालेल. बघा सुरीने सुद्धा अशी अखंड सालं निघून येतात, जास्तीचा आपल्याला त्रास होत नाही. सरळ सहज असं बघा लगेच हे साल निघून येते. त्यामुळे साधारण गरम असतानाच हे असं झाकून ठेवायचं की जेणेकरून अखंड साल निघतं आणि आपल्याला साल काढायला त्रास होत नाही.
सगळं मी हे असं जो काळपट भाग होता सगळा काढून घेतला आणि देठ सुद्धा कापून घेतलेला आहे. आता हे असं फोकने किंवा आपलं पावभाजीचं मॅशर असतं त्याच्याने सगळं ना हे वांग असं चांगलं कुस्करून घ्यायचं आहे. पहा, हा लसूण सुद्धा काय मस्त मौसूद शिजला आहे. बरोबरीने मिरच्यांचा भाजका फ्लेवर, टोमॅटोचा भाजलेला फ्लेवर सगळा या वांग्यामध्ये छान उतरतो. इथे इतका छान सुवास दरवळत आहे ना की आत्ताच हे खावंसं वाटत आहे. आता आपण याचं भाजी कशी तयार करायची ते पाहतोय. इथे मी 3 टेबलस्पून तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान अशी फुलल्यासारखी झाली पाहिजे, व्यवस्थित तडतडली गेली पाहिजे की मग आपल्याला यामध्ये जिरे घालायचे. अर्धा चमचे मी जिरे घातलेले आहे. जिरे सुद्धा मस्त फुलले की एक मोठ्या आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून तो सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा. पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे, अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं यामध्ये घालायची आहेत. आता हे चांगलं कांदा आपल्याला मऊसूद शिजेपर्यंत छान असा शिजवून घ्यायचा. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूया की जेणेकरून कांदा ना पटकन मऊसूद होईल. भाजीसाठी एकंदर लागणारं सगळंच मीठ मी आत्ताच या क्षणाला घालून घेतलेलं आहे. कांदा मऊसूद झाला की लगेच यामध्ये मसाले घालायचे. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर मी यामध्ये घालून घेतलेली आहे. आता लगेच मसाले चांगले परतले की लगेच यामध्ये जे आपण वांग, टोमॅटो बारीक कुस्करून ठेवलेलं आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आणि हे एकदा चांगलं असं परतून घ्यायचं आहे. ही फोडणी ना या वांग्याच्या भाजीमध्ये छान अशी मुरली पाहिजे, त्यामुळे सगळं व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं आहे. म्हणजे ना सगळे मसाले या वांग्यामध्ये उतरतात. बघा काय आत्ताच सुंदर दिसत आहे. गरमागरम ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी आणि हे वांग्याचं भरीत चवीला अप्रतिम लागतं. आता आपण साधारण मिनिट 2 मिनिट अगदी मंद आचेवरती अशी वाफ घेणार आहोत की जेणेकरून सगळे मसाले ना या भाजीमध्ये छान उतरतील आणि वांग असं खायला पानचट लागणार नाही. बघा काय सुंदर अशी आपली भाजी तयार झालेली आहे. चंपाषष्टी आहे आता, तुम्ही या चंपाषष्टीला या पद्धतीने वांग्याचं भरीत जरूर करून पहा. आता यावरती भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. जर तुमच्याकडे कांदा पात असेल तर ती घातली ना तरीही चवीला छान लागतं. तुम्ही यापूर्वी कधी टोमॅटो भाजून असं या भरितामध्ये घातलं आहे का हे मला कमेंट करून जरूर कळवा. त्याचबरोबर हे असं चमचमीत वांग्याचं भरीत पाहून कोणाच्या बरं तोंडाला पाणी सुटलं हे सुद्धा सांगायला विसरू नका. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.